काय गाववाल्यानू, बेसाव ना? आणि पाऊस पाणी आहे ना तुमच्याकडं? तर हिंडताना, शेतात काम करताना हातपाय सांभाळून काम करा हो. तर आजच्या आपल्या कोकणी गाजमध्ये मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण कोकणी गाजमध्ये अशी व्यक्ती बघणार आहोत ज्यांनी टपाल व्यवस्थेत फार मोठा बदल केला. खरं तर बदल नाही, क्रांती म्हणायला पाहिजे, कारण त्यांनी टपाल व्यवस्थेत पिनकोड ही सिस्टीम शोधून काढली आणि ते आहेत आपल्या संगमेश्वर तालुक्यातल्या कळंबुशी या गावचे. मंडळी, आपल्याकडे फार पूर्वीपासून पत्र पाठवायची परंपरा आहे. मग ते घरच्यांना असू देत, आवडत्या व्यक्तींना असू देत, ऑफिसेसना असू देत. पण तुम्हाला कधी प्रश्न पडलाय का की ही पत्र अचूक वेळेत आणि योग्य पत्त्यावर कशी काय जातात? तर त्याचं कारण आहे पिनकोड. आता तुम्ही म्हणाल, आता तर मोबाईलचा जमाना आहे, पत्रांचं काय सांगते. पण आता जरी आपण वस्तू मागवतो किंवा कोणाला वस्तू पाठवतो, त्यासुद्धा अचूक वेळेत आणि योग्य पत्त्यावर पोहोचतात. तर या सगळ्याचंच कारण आहे पिनकोड. अगदी ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, मिशो यांसारख्या वस्तू डिलिव्हरी करणाऱ्या ॲप्सना सुद्धा हा पिनकोड लिहावा लागतो. हा पिनकोड प्रत्येक भागावरून, राज्यावरून, जिल्ह्यावरून तयार केलेला असतो आणि ह्या पिनकोडमुळेच पूर्वी वस्तू पोहोचायला 3 ते 4 महिने इतका कालावधी लागायचा, तर तो आता फक्त 7 ते 8 दिवस इतकाच लागतो. आणि या सगळ्याचं श्रेय जातं ते श्रीराम भिकाजी वेलणकर यांना. वेलणकर यांचा जन्म 22 जून 1915ला झाला. वडील शिक्षक खात्यात असल्यामुळे त्यांचं सगळं शिक्षण राजापूर हायस्कूलला झालं. मंडळी, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात या म्हणण्याप्रमाणेच वेलणकर आपली प्रगती शाळेपासूनच दाखवत होते. शाळेत असतानाच त्यांनी संस्कृत कविता लिहायला सुरुवात केली. अहो, वेलणकर जेव्हा गव्हर्नमेंट सर्वंट होते तेव्हा त्यांनी 5-10 नाही तर तब्बल 100 ग्रंथांचं लेखन केलं. वेलणकरांबद्दल आणखीन एक अवाक करणारी गोष्ट सांगते. वेलणकर marathi उत्तमच बोलत होते, पण त्याशिवाय संस्कृत, हिंदी, इंग्रजी, जर्मन, अर्धमागधी, पाली यासुद्धा भाषा ते घडाघडा बोलत होते. वेलणकर भाषा अभ्यासावरच थांबले नाहीत, पुढे जाऊन त्यांनी संगीतशास्त्राचा सुद्धा अभ्यास केला आणि संगीतातला गीत गीर्वाण नावाचा संगीत ग्रंथ त्यांनी लिहिला. आणि सबंध कोकणवासियांसाठी कौतुकाची गोष्ट म्हणजे जे काही आपल्या भारतातले संगीतातले संदर्भ ग्रंथ आहेत मूळ, त्याच्यामध्ये गीत गीर्वाणची नोंद होते. आहे की नाही कौतुकाची गोष्ट? वेलणकर बऱ्याच क्षेत्रांमध्ये वावरत होते. साहित्य क्षेत्रात वावरल्यानंतर काही काळ ते वकिलीचा सुद्धा अभ्यास करत होते. अशा बऱ्याच क्षेत्रामध्ये वावरल्यानंतर त्यांनी ज्या क्षेत्रात अद्वितीय कामगिरी केली अशा टपाल क्षेत्रात ते क्लास 1 ऑफिसर बनले. मंडळी, ह्या पिनकोडचं प्रकरण वेलणकरांच्या हातून नेमकं कसं घडलं असेल हा प्रश्न तुम्हाला सुद्धा पडलाय ना? तर त्याचं काय झालं, ते जेव्हा तार विभागाचे संचालक होते तेव्हा एक लष्करी जवान त्यांना भेटायला आला आणि त्या जवानाचे वडील केरळमध्ये होते आणि ते भयंकर आजारी होते आणि त्यांना त्याच्या खुशालीची पत्र वेळेवर मिळत नव्हती. ती पत्र त्या जवानापर्यंत पोहोचायला 3 ते 3.5 महिने इतका कालावधी लागत होता. तो लष्करी जवान वेलणकरांकडे तक्रार घेऊन गेला. ही त्यांची तक्रार ऐकल्यानंतर वेलणकर सुद्धा चिंतित झाले. हे फार अवघड काम होतं.
पण वेलणकर दमले नाही. अखेरीस मॅथ्सच्या मदतीने हा त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. त्यांनी काय केलं, आपल्या भारत देशाचे 9 भाग पाडले, 8 भौगोलिक आणि 1 लष्करी. तर ह्या भागांवरून एक पिनकोड तयार करण्यात आला. आणि ही गोष्ट जेव्हा तेव्हाच्या प्रधानमंत्री इंदिरा गांधी यांना कळली तेव्हा त्यांनी लगेचच वेलणकरांना बोलावून घेतलं आणि ही पिनकोडची सिस्टीम त्यांच्याकडून समजावून घेतली. आणि लगेचच म्हणजेच 15 ऑगस्ट 1972 पासून आपल्या भारत देशात ही पिनकोड सिस्टीम लागू केली. आणि तेव्हापासून पत्र आणि वस्तू पोहोचायला 1 ते 2 महिन्यांचा कालावधी लागायचा, तो 7 ते 8 दिवस इतकाच लागायला लागला. आपल्या या कोकणातल्या झिलाची कामगिरी बघून तेव्हाच्या राष्ट्रपतींनी त्यांचा सत्कार केला आणि शिवछत्रपती या नाटकासाठी उपराष्ट्रपतींकडून गौरवण्यात आलं. तर आपल्या या कोकणातल्या झिलाला सबंध कोकणवासियांकडून आणि kz सलाम. तर आपल्या या kz रंगपट चॅनलला सबस्क्राईब करा आणि कोकणी गाज भरपूर लोकांपर्यंत पोहोचवा, ज्याच्यामुळे आपलं कोकण सगळ्यांपर्यंत पोहोचेल. आणि आणखीन एक म्हणजे आपली kz रंगपट या यूट्यूब चॅनलवर zaknya रिटर्न ही वेबसिरीज सुरू आहे, तर ती सुद्धा बघा, सगळ्यांना शेअर करा. भेटू नव्या भागात. धन्यवाद.